नमस्कार. श्रावण संपलेला आहे आणि आता आपल्याला वेध लागले आहेत ते मच्छीचे. तर चला आज आपण बनवूया सुरमई फ्राय. ही बघा, ही मार्केटमधून ताजी अशी सुरमई आणलेली आहे आणि आपण आता सुरमई फ्रायसाठी हा मसाला रेडी करूया. तर आता मी घेतलेला आहे हे ओवा घेतलेला आहे, लाल मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि ही हळद घेतलेली आहे आणि हे लिंबू 2 कापून घेतलेले आहेत आणि ही इकडे आला लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. 2 लिंबू पिळून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, मसाला छानपैकी मिक्स झालेला आहे. आता आपण ही सुरमई घेऊया. एक एक पीसला मसाला लावून घेऊया. हे बघा, आता श्रावणात माशांमध्ये गाबोली पण असते. गाबोली म्हणजे अंडी. हे बघा, आम्हाला मस्तपैकी गाबोलीवाली सुरमई भेटलेली आहे. असं वर खाली करून मसाला लावून घ्यायचा. हे बघा, सुरमईला छानपैकी मसाला लावून घेतलेला आहे आणि आता आपण 15-20 मिनिटासाठी हा मसाला लावून सुरमईला तसं ठेवून देऊया, म्हणजे तो चांगला या सुरमई पीसमध्ये चांगला मुरेल. आता 15-20 मिनिटासाठी हा मसाला मुरवण्यासाठी ठेवूया सुरमईमध्ये. हे बघा, 15-20 मिनिटं आता झालेले आहेत आणि आपली सुरमई मसाल्यामध्ये छानपैकी अशी मुरलेली आहे. तिला मसाला पण चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. आता आपण तिला फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठाने काय होतं, रवा जो आपण सुरमईला लावतो तुकडीला, त्यामुळे तो रवा सुटत नाही, असा धरून राहतो. त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं.
तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता सुरमईची तुकडी एक एक फ्राय करून घेऊया. परत एकदा उलटून घेऊन सोनेरी रंगावर असे कुरकुरीत असे फ्राय करून घेऊया. मग आपली सुरमई फ्राय रेडी 2 मिनिटात. हे बघा या पद्धतीने. हे बघा कलर पण किती छान आलेला आहे, असं गोल्डन असा खरपूस अशी कुरकुरीत अशी सुरमई फ्राय झालेली आहे. तुम्ही पण एकदा करून बघा.